कसोटी म्हणजेच टेस्ट क्रिकेट नंतर सुद्धा शुभमन गिल यालाच भारतीय वन डे क्रिकेट टीमचा कॅप्टन करण्यात आलेला आहे. अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने येणाऱ्या म्हणजे पुढच्या होणाऱ्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी वन डे टीमची आणि टी ट्वेंटी टीमची घोषणा केली. या दौऱ्यासाठी विराट कोहली आणि रोहित शर्मा या दिग्गज खेळाडूंना वन डे टीममध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. पण पण या दौऱ्यात रोहित शर्मा हा फक्त बॅट्समन म्हणून खेळेल. रोहित शर्मानं कॅप्टन्सी सोडली की त्याच्याकडून कॅप्टन्सी काढून घेतली हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण होत आहे. निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांच्या बोलण्यावरून तर स्पष्टपणे अगदी स्पष्टपणे असं दिसतंय की रोहित शर्माला कॅप्टन पदावरून काढून टाकण्यातच आलेलं असावं. जेव्हा टीम डिक्लेअर झाली तेव्हा टीम डिक्लेअर करताना अजित आगरकर यांनी अगदी अगदी जोर देऊन सांगितलं की निवड समितीचे सदस्य हे वन डे, टी ट्वेंटी आणि टेस्ट क्रिकेटसाठी वेगवेगळे कॅप्टन ठेवण्याच्या बाजूने कधीही नव्हते. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अजित आगरकर यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी सांगितलं की वन डे, टी ट्वेंटी आणि टेस्ट क्रिकेटसाठी तीन वेगवेगळे कॅप्टन असणं किंवा करणं हे जवळजवळ अशक्य आहे आणि ते कधीही होणार नाही. सध्या वन डे हा क्रिकेटमधील सर्वात कमी खेळला जाणारा प्रकार होत चाललेला आहे आणि बीसीसीआयचे पुढचं टार्गेट हे next T twenty world cup आहे. त्यामुळं आम्हाला पुढचे काही दिवस शुभमन गिलला टीम बरोबर जुळवून घेण्यासाठी वेळ द्यायचा आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्याबद्दल बोलताना अजित आगरकर म्हणाले की विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी टीममध्ये सामील होण्यासाठी ज्या ज्या आवश्यकता असलेल्या सगळ्या औपचारिकता आहेत त्या सगळ्या औपचारिकता पूर्ण केलेल्या आहेत. आम्ही नेहमीच निवडलेल्या सगळ्या खेळाडूंची नावंही सेंटर ऑफ एक्सलन्सला म्हणजेच सी ओ ईला पाठवतो आणि त्यांच्या फिटनेसचे व्हेरिफिकेशन करतो. अजित आगरकर पुढं असेही म्हणाले त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की रोहित शर्मा किंवा विराट कोहली दोघंही हे दोघंही खेळाडू दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये खेळण्याबाबत अजून तरी कोणतीही निश्चितता नाही. हे सगळं घडल्यानंतर फॅन्सकडून बीसीसीआयच्या हेतूवर एकंदरपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. रोहित शर्माच्या फॅन्सचा असा विश्वास आहे की हा निर्णय रोहित शर्माला रिटायर होण्यास भाग पाडण्यासारखाच आहे. त्यामुळे एका फॅन्सनं निराश होऊन सोशल मीडियावर त्याचा राग व्यक्त केला आणि त्यात तो लिहितोय की रोहित शर्माला वन डे कॅप्टन पदावरून काढून टाकणं आणि त्याचा ज्युनियर असलेल्या शुभमन गिल याच्या नेतृत्वाखाली त्याला खेळण्यास भाग पाडणं किंवा खेळवणं हे म्हणजे जबरदस्तीनं रिटायर करण्यापेक्षा दुसरं काही नाही.
सत्तेला चिटकून राहिलेले राजकारणी बीसीसीआयला चालवत आहेत आणि महान खेळाडूंचा वारंवार अनादर आणि अपमान करत आहेत. ढोंगी. दुसऱ्या एका फॅन्सनं निवड समितीवर जे अध्यक्ष आहेत अजित आगरकर आणि टीमचे कोच गंभीर गौतम गंभीर यांच्यावर निशाणा साधला आहे. त्यात त्यांनी लिहिलं आहे की रोहित शर्माला कॅप्टन पदावरून काढून टाकणं हे केवळ आणि केवळ अन्याय नाही तर एका महान आणि दिग्गज अशा खेळाडूवर पूर्णपणे अन्याय आहे किंवा त्याचं करिअर संपवण्याचाच विचार आहे. गौतम गंभीर आणि अजित आगरकर, रोहित शर्मा या माणसानं भारतीय क्रिकेटसाठी काय काय केले हे तुम्ही इतक्या लवकर कसं काय विसरू शकता, असा प्रश्न त्याने गंभीर आणि आगरकर यांना विचारला. टीमचा कॅप्टन बदलल्यामुळे चाहते निराश झाले असले तरी काही ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये सुद्धा बॅट्समन म्हणून रोहित शर्मा आणि विराट कोहली अर्थात रोको यांच्या कमबॅकने नक्कीच दिलासा मिळणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.